AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शाहूवाडी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष, बी पी एन न्यूज नेटवर्कचे उपसंपादक, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रवक्ते तसेच एक परखड राजकीय सामाजिक विश्लेषक, कवी, लेखक, चारोळीकार आणि चळवळीतील निर्भीड वक्ते माननीय रमेश डोंगरे सर यांचा वाढदिवस अत्यंत उत्साहात साजरा होत आहे. फुले, शाहू, आंबेडकर विचारांचे अखंड पेरणीकार म्हणून ओळख निर्माण करणारे डोंगरे सर हे गेले अनेक वर्ष पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रात अत्यंत प्रभावी कार्य करत आहेत. समाजातील दुर्बल, उपेक्षित आणि वंचित घटकांसाठी त्यांनी नेहमीच निर्भीड भूमिका घेतली असून पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक न्यायाची मशाल उंचावली आहे. त्यांच्या वैचारिक प्रगल्भतेमुळे आणि लढवय्या नेतृत्वामुळे ते महाराष्ट्रभर एक आदर्श म्हणून ओळखले जातात. शब्दांच्या माध्यमातून परिवर्तन घडवण्याची ताकद असलेले डोंगरे सर हे नव्या पिढीसाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांना वाढदिवसानिमित्त आयुष्यभर उत्तम आरोग्य, यश आणि अखंड कार्यशक्ती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शुभेच्छुक डॉक्टर विश्वासराव आरोटे, राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई, प्रदेश महासचिव, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, मुंबई, संपादक, दैनिक समर्थ गावकरी, AVP news गाव.
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.